कोणी? बघा, आज आपण नवीन घटक चालू करतोय. घटक क्रमांक 2 संख्यावरील क्रिया, त्याच्यातला उपघटक आहे 12वा, पदावली व अक्षरांचा वापर. म्हणजे उदाहरण देताना काय केलं जातं, पदावलीचा वापर केला जातो, अक्षरांचा वापर केला जातो. उदाहरणार्थ काय, या पेनाची किंमत x रुपये आहे. काय आहे, x रुपये आहे, किंमत माहीत नाही, याच्यासाठी यांचा वापर केला जातो. मग एक काय म्हटलं यांनी बघा, मूलभूत क्रिया आहेत. पदावलीमध्ये काय येणं गरजेचं आहे, मूलभूत क्रिया, ज्या की आपण पाहिल्यात. कोणत्या क्रिया पाहिल्यात आपण? बेरीज बघितली, वजाबाकी पाहिली, गुणाकार पाहिलाय आणि भागाकार पण काय केलाय आपण पाहिलेला आहे. या सगळ्या क्रिया आपण काय करणार आहेत, एकत्रित सोडवणार आहेत. याला म्हणायचंय पदावली. याला काय म्हणायचंय, पदावली. आणि यालाच शब्द दुसरा काय आहे नवोदयमध्ये, सरळ रूप द्या. काय द्या, सरळ रूप द्या, असं काय केलं जातं, म्हटलं जातं. मग हा पहिला मुद्दा झाला तुमचा, काय, मूलभूत क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आता जेव्हा दोन पदावल्यांची किंमत समान जर असेल, काय असेल, समान असली, तर त्यांना काय म्हणायचं, समानता म्हणायचं. उदाहरणार्थ बघा, 3 + 4 या बरोबर चिन्ह आहे, बरोबर चिन्हाच्या डावीकडची क्रिया आणि बरोबर चिन्हाच्या उजवीकडची क्रिया, ते दोन्ही क्रिया करून उत्तर जर समान आलं तर त्याला आपण म्हणणार समानता आहे. म्हणजे काय, 3 + 4 बरोबर 7 आणि इकडं 9 वजा 2 बरोबर 7, म्हणजे उत्तर आलं 7. दोघांची किंमत किती आली, 7 7 आली. मग ही जी पदावली आहे ती पदावली कोणती झाली, समानता ही पदावली झाली. कोणती, समानता. आणि या गणिताला म्हणजे 3 + 4 बरोबर 9 वजा 2 हे झाली पदावली म्हणायचं याला. मग समानता दर्शवण्यासाठी काय केलं जातं, बरोबरचं चिन्ह दाखवलं जातं. काय केलं जातं, बरोबरचं चिन्ह. आता हे बरोबरचं चिन्ह आहे, मग इकडची काय म्हणतात उजवी बाजू, इकडची काय म्हणायचं डावी बाजू. म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू असेल तर त्या समीकरणाला काय म्हणायचं, समानता. आता बघा तिसरा नियम आहे, जेव्हा दोन पदावल्यांची किंमत समान नसते म्हणजे काय असते, डावी बाजू आणि उजवी बाजू दोन्ही समान नसतात त्या पदावल्यांच्या, त्यावेळेस त्यांना काय म्हणायचं, असमानता असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, असमानता. उदाहरणार्थ बघा, 5 + 2 बरोबर 4 वजा 3, मग 5 + 2 किती झाले, 7, आणि 4 वजा 3 किती झाले, 1. या दोघांमध्ये समानता आहे का, नाहीये. म्हणजे दोन्हीही उत्तर समान आहेत का? 5 + 2 याची किंमत काढली तर ती समान येते का, नाही येत. 4 वजा 3 ची 7 येते का, नाही येत. म्हणजे दोघांची किंमत सारखी नाही, त्याला काय म्हणायचं, त्या पदावलीला असमानता असं म्हणायचं.
मग ही असमानता दर्शवण्यासाठी त्या उदाहरणामध्ये काय केलं जातं बघा, कोणते चिन्ह दिले जातात. हे बरोबरचं चिन्ह, आडवी रेषा, त्याला बरोबर नाही, त्यालाच is not equal to असं म्हणतात. इथं कमी असेल जास्त असेल यांचा सुद्धा वापर कुठे केला जातो, असमानता दर्शवण्यासाठी केला जातो. मग ह्याच्यात कसा करता येईल बघा, 7 हा 1 पेक्षा कसा आहे, मोठा आहे. हे चिन्ह आपण पाहिलेत, पुढे बघितलेत हे चिन्ह तुलना करण्यासाठी, संख्यांची तुलना करण्यासाठी आपण काय केलेले आहेत, पाहिलेले आहेत. ओके, आता पाचवा नियम बघा, गणित विधानांचे लेखन सोपे व सुटसुटीत व्हावे म्हणून काय केला जातो, चिन्हांचा वापर केला जातो. कोणाचा वापर करायचा आहे, चिन्हांचा. गणिताचं लेखन सोपे आणि सुटसुटीत व्हावं याच्यासाठी चिन्हांचा आणि अक्षरांचा वापर केला जातो. जसं मागाशी मी तुम्हाला सांगितलं ना, या पेनाची किंमत किती आहे, 1 रुपये आहे. किती आहे, 1 रुपये. माहित नाही. आता पदावली सोडवण्याचा क्रम आपल्याला पाहायचा आहे. पदावली कशी सोडवली जाते बघा, पदावली सोडवण्याचा क्रम आहे काय इथं दिलेला आहे तुम्हाला, काय दिलेला आहे पदावली सोडवण्याचा क्रम, कंचे भागू बेव. काय म्हणतात त्याला, कंचे भागू बेव. मग अगोदर काय करायचं बघा, जर त्या उदाहरणामध्ये कंस दिलेला असेल तर सगळ्यात आधी काय करायचा, कंस सोडवायचा. म्हणजे सर्वात प्रथम काय करणे, कंस सोडवणे. नंतर चाचीचे शब्द असतील, चाचीचे याचा अर्थ काय आहे, गुणाकार करणे. चाचीचे याचा अर्थ काय आहे, गुणाकार करणे. नंतर त्याच्यानंतर कोणती क्रिया करायची, भागाकार व त्याच्यानंतर कोणती, गुणाकार, या क्रमाने क्रिया कराव्यात. त्याच्यानंतर बेरीज व वजाबाकी असलेल्या क्रमाने क्रिया करायच्या आहेत. आता याच्यात आपण थोडा बदल केला तरी चालतो. कोणता बदल केला तरी चालतो, भागाकार आणि गुणाकार असेल तर आधी गुणाकार केला आणि नंतर भागाकार केला तरी पण चालतं. इकडे बेरीज आणि वजाबाकी यांच्यामध्ये आधी वजाबाकी केली आणि नंतर बेरीज केली तरी पण चालतं. म्हणजे बेरीज वजाबाकी हे एकमेकांच्या व्यस्त आहे आणि गुणाकार आणि भागाकार ह्या ज्या क्रिया आहेत ह्या एकमेकांच्या काय आहेत, व्यस्त आहेत. पण यांच्यातली कोणतीही क्रिया आधी केली तरी चालते, फक्त इथं कोण, भागाकार आणि गुणाकार. कळलं?
बघा त्या क्रिया काय केल्यात आपण सांगितल्यात, कोणत्या? कंचे बाबू बेव. याच्यातल्या क्रिया अगोदर कंस, कंस असेल तर कंस सोडवायचा, चाचीचे म्हणजे गुणाकार, नंतर बा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बेव बेरीज आणि वजाबाकी. याला काय म्हणायचंय? सरळ रूप देण्याचा नियम, पदावली सोडवण्याचा नियम कसा असतो या पद्धतीने. आता याच्यावर आधारित आपण काय पाहणार आहोत? उदाहरण अभ्यासणार आहोत. आता आपण सरळ रूप याच्यावर काय पाहतोय? उदाहरण पाहत आहोत. बघा पहिलं उदाहरण दिलेलं आहे. आता याच्यात काय करायचंय? आपलं ठरलेलं कंचे बाबू बेव हा नियम आहे. मग इथं काय आहे? भागाकार दिलाय ना, मग ह्याने भागता येतंय का? येतं. बघा 3च्या पाड्या 27 आहेत का? आहेत. यानं 3 न 27 ला भागलं, उत्तर किती आलं? 9. अधिक या दोघांचा काय करायचा आहे? गुणाकार. 6 पंचे किती झाले? 30. या दोघांची बेरीज किती उत्तर आलं? 39. किती उत्तर आलं? 39. कळलं? आता पुढे या दुसरं उदाहरण, लक्ष द्या अगोदर. इथं गुणाकार आहे, इथं गुणाकार आहे, इथं वजाबाकी, इथं प्लस आहे. याच्यात भागाकाराचा आलाय का कुठला? आता नाही, भागाकार नाहीये, कंस पण नाहीये. मग काय करायचं आपलं? कंस संपला, चाचीचे नाहीयेत, नंतर कोण आहे? गुणाकार नाहीये. आता गुणाकार दिलाय, भागाकार नाहीये. मग बघा ह्यांचा गुणाकार काय होईल? आधी गुणाकार करून घ्या. 35 वजा ह्या दोघांचा गुणाकार, 3 दुने किती? 6, 6 अधिक 4. आता बघा आता काय आहे? यांची वजाबाकी करता येईल. इथं 35 आहेत, इथं वजा वजा 6 अधिक 4. याच्यासाठी तुम्हाला सुरुवातीला चिन्हांचे नियम सांगितले होते. मोठी विरुद्ध चिन्ह असेल, भिन्न चिन्ह असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या काय करा? वजा करा. किंवा कंचे भागू बेव मध्ये आपण काय केलं? हे 35 अधिक हे 4 वजा 6, मग 35 आणि 4 किती झाले? 39. 39 वजा 6 किती आले? 33. किती आले? 33. कळलं? त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे बघा. आता इथं पण काय करायचंय? ह्या दोघांच्या मध्ये चौकट दिलेली, कोणतं चिन्ह माहित नाही आपल्याला, ते शोधायचंय आपल्याला. मग आता गुणाकार दिलाय, मग अगोदर गुणाकार करा. 18 चौक किती? 18चा पाडा येतो का?
18 चौक किती? 72. 72 वजा 6, इथं चौकट आहे तशीच. नंतर आता बघा इथं काय केलंय, इथं 70 गुणिले 2 भागिले 2, हा 2 हा 2 कटला, भाग दिला ना ह्यांचा, मग राहिलं कोण? 70. 70 वजा किती? 4. कळलं? मग आता काय होईल सांगा बरं, 72 मधून 6 गेले किती राहिले? 72 मधून 6 गेले किती राहिले?
72 66.
66. आणि इथं 70 वजा 4 किती राहिले?
66.
इथं चौकट आहे 66. मग सांगा बरं ह्याच्यातलं कुठलं चिन्ह बसू शकतं? यांच्यात दोन्ही बाजू समान आल्या का नाही? म्हणजे ह्याच्यात चिन्ह कोणतं बसू शकतं? बरोबरचं चिन्ह बसू शकतं. कोणतं? बरोबरचं चिन्ह. आता चौथ्या प्रश्नाकडे येऊया. बघा आता ह्यात फक्त किंमत ठेवायची, आधी बघून घ्या व्यवस्थित. पी ची किंमत किती आहे? 3 गुणुले पी ची किंमत किती? 3 अधिक 2 गुणुले पी ची किंमत किती? 3 गुणुले टी ची किंमत किती? 2 अधिक टी ची किंमत किती आहे? 2 गुणुले 2. बघा बरोबर, आता गुणाकार करून घेऊ. अगोदर किंमत टाकली ना आपण आता, मग 3 त्रिक किती झाले? 9 अधिक 3 दोने किती झाले? आता इथं बघा 2 गुणुले 3, 3 दोने 6 आणि 6 दोने किती? 12 प्लस हा 2 आणि हा 2 किती झाले गुणाकार? 4. बघा आता 12 आणि 4 16 आणि 16 आणि 9 किती झाले? 25. 16 आणि 9 किती झाले? 25. आता पाचवं गणित आहे, काय दिलंय बघा, बी गुणिले 1/8 बरोबर किती? 8. तर बी ची किंमत काय करायची आपल्याला? काढायची आहे. बी ची किंमत काढायची म्हणल्यावर काय करावं लागेल आपल्याला? जर पर्याय दिले तर पर्यायातून जायचं. आता इथं पर्याय दिलेलेच आहेत, पण आपण डायरेक्ट काय करू शकतो माहितीये? बी बरोबर इकडं 8 आहे, हा इथं गुणाकार आहे डावीकडं, उजवीकडे गेल्यावर काय होतो? भागाकार होतो. म्हणजे इथं छेदस्थानी आहे तर इकडे गेल्यानंतर काय होणार? तो अंशस्थानी जाईल. म्हणजेच 8 गुणिले 8 किती झाले? 64. म्हणून बी ची किंमत किती आली तुमची? 64 आली. किती आली? 64. ओके, घ्या व्यवस्थित लिहून.
बघा आता उदाहरण नंबर काय आहे? 6 आहे. चुकीची पदावली कोणती? तो प्रश्न 2019 ला पेपरला विचारलाय. आता चुकीची ठरवायची म्हणजे आपल्याला यासाठी पर्यायातून जावं लागेल. कशातून? पर्यायातून. बघा आता ह्याचं उत्तर सोडून दाखवतो इथं या एच पर्याय. आता इथं काय केलंय, 8 न 4 ला भागायचंय, म्हणजे इथं 7 गुणुले या 4 न 8 ला भागले किती आले? 2 बरोबर इकडे किती? 14. मग 7 2 किती झाले? 14. 14 म्हणजे हे समान आहे, समानता आली. म्हणजे ही चुकीची का? नाही. तुम्ही गटक्यास इथं बरोबर आलेलं दिसलं की लगेच गोल रंगून टाकता, पहिलं बरोबर आहे. इथं चुकीचं कोणतं ते सांगितलंय. याच्यात बघा 27 न काय करायचंय? 3 ला भागायचंय. 3 न 27 ला, 3 न 27 ला भागायचं, 3 9 किती? 27. आता उत्तर किती आलं रे? इकडे राहिलं कोण? आता काय करायचंय? यांचा गुणाकार करायचा आहे. मग काय होईल बरं गुणाकार केल्यानंतर? बोला, गुणाकार केला तर उत्तर काय यायला पाहिजे आपल्याकडं? बघा 9 त्रिक किती झाले? 27. आणि इकडे किती आहे? 9. हे दोन्ही समान आहेत का? नाही. आपल्याला विचारलंय काय? चुकीचं कोणतं आहे? मग सापडन चुकीचं. मग तुमचं आन्सर काय आलं? बी नंबरचं. आता हे सोडून बघू बरं आपण. बघा 18तून 13 गेले किती राहिले? 5 अधिक 5 बरोबर किती? 10. हे 5 आणि 5 किती झाले? 10. 10 बरोबर 10, म्हणजे हे बरोबर आहे. मग चुकीचं कोणतं आहे? हे पण करून बघा. 16 आणि 5 किती झाले? 21. 21 वजा 12 बरोबर किती? 9. 21 मधून 12 गेले किती राहिले? 9. 9 बरोबर 9. म्हणजे काय? हे बरोबर, हे बरोबर, हे बरोबर, हे काय आहे? चुकीचं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आला तुमचा? बी. कळलं चुकीचं कोणतं आहे ते? आता याच्यात या सातव्यात आता इथं सगळे पर्याय टाकून ठेवावे लागते ना आपल्याला, पाहावे लागते. लक्ष द्या, नंतर लिहा. बघा हा पहिला पर्याय घेऊ. मग आता 6 या चौकटीत पहिल्या पर्यायातला काय घ्यायचं? भागाकार 2. दुसऱ्या नंबरला कोण आहे? वजा 10. तिसऱ्या नंबरला कोण आहे? गुणाकार 5. चौथ्या नंबरला कोण आहे? 5. यांची बेरीज किती आली पाहिजे? क्रिया करून 48 उत्तर आलं पाहिजे. मग बघा 6 भागिले 2 किती आले? 3 वजा यांचा गुणाकार करून घ्यायचा आता. 5 10 किती झाले? 50. हे अधिक हे किती? 5 बरोबर किती आहेत? 48. मग आता ह्यांचा बघा, यांची बेरीज आधी करता येईल आपल्याला. हे 5 आणि 3 किती झाले? 8. बघा 50 मधून 3 गेले किती राहिले रे? वजा 47 अधिक 5 बरोबर किती? 48. वजा 47 मधून 5 गेले किती राहिले? वजा 42 बरोबर 48. आले का हे समान? समान आले नाहीत, म्हणजे हा पर्याय नाही. कळलं? मग हा पर्याय नाही म्हणलं ह्याला कशाला ठेवायचं? हे पुसून टाकू. हे क्रिया घेऊन जमणार आहे का आपल्याला? नाही. कळलं? ह्या क्रियाने उत्तर काय आलं ते उत्तर इकडे लिहून ठेवतो वाटतं. किती आलं होतं? वजा 42 आणि वजा बरोबर किती? 48. वजा 42 आलं काही. आता दुसरी बघू. आता काय करायचं माहितीये का? असं आलं तर एकदा वरून एकदा खालून, म्हणजे एकदा ए पर्याय घ्यायचा, एकदा बी पर्याय, डी पर्याय. एकदा ए पर्याय घेतला, आता डी पर्याय घेऊ डायरेक्ट. बघा 6 भागिले 2 प्लस 10. आता दोन चिन्ह झाले, यांच्यामध्ये गुणाकार आणि यांच्यामध्ये आता कोण राहिलं? वजा 5 बरोबर किती? 48. किती नंबरचं घेतलंय मी? डी नंबरचं. मग बघा यांना याला भागलं किती आलं? 3 अधिक यांचा अगोदर गुणाकार करा, 5 10 50, 50 वजा 5 बरोबर किती? 48. आता हे बघा, आता ह्यांची वजाबाकी करा अगोदर. हे 3, 50 मधून 5 गेले किती राहिले? 45 बरोबर किती? 48. आता हे 3 अधिक 45 किती झाले रे? 48 बरोबर 48 आले का? म्हणजे 4 नंबरचा पर्याय घेतला ना, हा बरोबर आहे. मग म्हणजे ह्याच्यात चिन्ह कोणते ठेवावे लागते ना आपल्याला? 4 नंबरचे. तेव्हा हे दोन्ही समीकरण काय होतील? समान येतील. कळलं? म्हणजे मग मी काय सांगितलं, हे 4 पर्याय नाही टॅली करत बसायचं. आधी ए घ्यायचा आणि नंतर कोणता घ्यायचा? डी. ए नाही आला, डी आला, मग हे दोन घ्यायची गरज नाही. जर नाही डी आला तर मग बी किंवा सी घ्यायचा, तोपर्यंत घ्यायचा नाही. वेळ आपला काय झाला पाहिजे? वाचला पाहिजे. कळलं? ठीक आहे, कळलं सगळ्यांना? इथपर्यंत काय करूया आपण, थांबूया. व्यवस्थित लिहून घ्या. असा हा आपला टॉपिक.